नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत सकाळी उठल्यानंतर आणि रात्री झोपताना फक्त हा सोपा व छोटा मंत्र म्हटल्यामुळे जीवनात कसलीही अडचण राहणार नाही, जीवनात कसलीही कष्ट, टेन्शन, दुःख राहणार नाही. तर मंडळी, ईश्वराची कृपा ज्या व्यक्तीवर होते ती व्यक्ती भिकारी जर असेल तर सुद्धा तिचा राजा बनायला वेळ लागत नाही. रंकाला सुद्धा राजा बनवण्याची ताकद ईश्वरीय कृपेमध्ये असते, ईश्वराच्या मंत्रामध्ये ताकद असते. तर मंडळी, माणसाचे जीवन सुखाने व दुःखाने भरलेले आहे. कधी सुख तर कधी दुःख येतं. कोणतीही गोष्ट कायमस्वरूपी नसते. जेव्हा आपली वेळ चांगली असते तेव्हा आपण काहीही कराल तर त्यात यश मिळेल. अगदी साधंसुधं काम केलं तरी सुद्धा त्यातून आपणास चांगल्या प्रकारे लाभ मिळू शकतो. लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न असते. पण कधी कधी वाईट वेळ जर आपल्यावर आली तेव्हा कितीही चांगली गोष्ट केली किंवा कितीही चांगलं काम केलं तरी त्याचे फळ वाईट मिळतं. पण कधी कधी वाईट वेळ जर आली तेव्हा कितीही चांगली गोष्ट केली किंवा कितीही चांगलं काम केलं तरीही त्याचं फळ वाईट मिळत असतं. पैसा येता येता थांबतो, कामं अडकतात, पैसा घरात बरकत येत नाही, पैसा कुठे जातोय हे समजत नाही. अशा वेळी आपण नशिबाला दोष देत बसतो. पण हे सुद्धा खरं आहे, कारण नशिबामध्ये जी गोष्ट लिहिलेली आहे तेच आपल्या नशिबात घडत असतं. लक्षात ठेवा, परमेश्वराच्या शक्तीपुढे आपलं नशीबसुद्धा फिकं पडतं. पण जर आपण परमेश्वराची आराधना केली, परमेश्वराचा नामजप केलात, परमेश्वराचं नाव जरी घेतलं तर आपलं फुटलेलं नशीब, आपलं झोपलेलं नशीब जागी होतं आणि नशीब आपणास पदोपदी साथ सुद्धा देऊ लागतं. एवढी ताकद ईश्वराच्या मंत्रात आहे. परमेश्वराची शक्ती अमर्याद आहे, त्याला मर्यादाच नाही. तर मंडळी, परमेश्वरावर श्रद्धा, आस्था व प्रेम असेल तर भक्तीमध्ये इतकी शक्ती आहे, आपलं नशीब आपण उजळू शकतो. पण काही घरामध्ये काही लोक देवांचं नामस्मरण करत नाहीत, देवांचं नाव घेत नाहीत, पण कधी ना कधी त्यांना याचं फळ भोगावं लागतं. तर मंडळी, देव काही म्हणत नाही की दिवसभर माझा मंत्रजाप कर, दिवसभर माझं नामस्मरण कर, माझ्यासाठी उपवास कर किंवा माझ्यासाठी कुठलंही कष्टदायक कार्य कर, असं देव तरी म्हणत नाही. आपण ईश्वराची लेकरं आहोत, मग आपल्या आईलाच आपण विसरायचं का? जर तुम्हाला रोज मंत्रजाप करणे शक्य नसेल किंवा देवांची भक्ती करणे शक्य नसेल, रोज पारायण करणं शक्य नसेल किंवा तुमच्याकडे एवढा टाईमही नाही, कामाच्या अभावी जर तुम्ही रोज मंत्रजाप करू शकत नसाल, देवाचं नामस्मरण करू शकत नसाल, पण तुमची देवावर श्रद्धा आहे, देवावर विश्वास आहे, तर अशा वेळी फार काही नाही पण सकाळी उठल्यानंतर आणि रात्री झोपताना फक्त हा मंत्र म्हणून दिवसाची सुरुवात करा आणि याच मंत्राने दिवसाचा शेवट करा. म्हणजे सकाळी उठल्यानंतर आणि रात्री झोपतेवेळी हा मंत्र म्हटला तर आपलं झोपलेलं भाग्य उघडू शकतं. भाग्य आपणास पदोपदी साथ देऊ लागतं. विश्वास ठेवा, हे सत्य आहे. देव आपल्या भक्ताला कधीही नाराज करत नाही, कारण आपण त्यांची लेकरं आहोत आणि लेकरांचा हट्ट आई वडील पुरवतातच की. ज्यांनी हे विश्व निर्माण केलेलं आहे त्याचंच नाव रात्री झोपताना आणि सकाळी उठल्यानंतर एकदाच घेतलात तर देव आपली कधीही साथ सोडणार नाही. देव आपल्यासोबत कायम असेल, कारण या मंत्रात इतकी ताकद आहे. तर मंडळी, हा मंत्र भगवान शिवाचा आहे. तर मंडळी, हा शिवगायत्री मंत्र आहे. भगवान शिव सृष्टीचे निर्माते आहेत आणि सृष्टीचा अंत करणारे सुद्धा आहेत. देवादिदेव महादेव हे भोळा शंकर म्हणून सुद्धा ओळखले जातात. त्याचबरोबर दया आणि कृपेचे प्रतीक आहेत. भगवान शिवाला संतुष्ट करण्यासाठी त्यांची पूजा करण्याचे अनेक मार्ग आहेत आणि भगवान शिवाला प्रसन्न करणे आणि त्यांचा आशीर्वाद प्राप्त करणे खूप सोपे आहे, ज्यामध्ये आपण विविध मंत्राचे पठण करू शकतो, ज्याद्वारे भक्त जीवनात यशस्वी होतात. शिवमंत्राच्या नियमित जपाने माणूस आतून अत्यंत बलवान होतो आणि त्यांचा आत्मा लोखंडाच्या मुठीसारखा बनतो, जो कोणत्याही अपघाताने तोडू शकणार नाही. जे शिवमंत्राचा शुद्ध आत्म्याने जप करतात ते जीवनातील कोणत्याही लढाई लढू शकतात आणि त्यातून उत्तम आणि बलवान व्यक्ती बनून बाहेर पडू शकतात. हे मंत्र व्यक्तीच्या आत किंवा त्यांच्या सभोवतालच्या कोणत्याही नकारात्मक ऊर्जेपासून शरीर आणि आत्मा शुद्ध करण्यास मदत करते आणि हा मंत्र म्हटल्यामुळे त्यांचे जीवन सकारात्मक ऊर्जेने भरले जाते. शिवमंत्राचा जप दिवसभर केव्हाही करू शकतो, परंतु सूर्योदय आणि सूर्यास्ताच्या वेळी शिवमंत्राचा जप करणे अत्यंत शुभ मानले जाते. एखाद्या वेळी आपली जप करण्याची वेळ चुकली तरीही असे म्हटले जाते, शिवमंत्राचा जप दिवसाच्या कोणत्याही वेळी आपण करू शकता. जीवनातील सर्व दुःख आणि समस्या दूर करण्यासाठी सर्वात प्रभावी शिवमंत्र हा आहे. या मंत्राचा जप केल्याने मन, शरीर आणि आत्मा शुद्ध होतात आणि आंतरिक शांती मिळते. तर तो प्रभावी मंत्र कोणता आहे हे जाणून घेण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर मंडळी, तो मंत्र आहे ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात.
या मंत्राचा अर्थ असा आहे, हे महादेवा, मला महान पुरुषाचे चिंतन करू दे. हे सर्वश्रेष्ठ देव, मला उच्च बुद्धी दे आणि रुद्रदेवाला माझे आश आणि रुद्रदेवाला माझे मन प्रकाशित करू दे. तर मंडळी, भगवान शिव असे देवता आहेत, त्यांना फार काही करण्याची गरज पडत नाही. ते लवकरात लवकर आपल्या भक्तावर प्रसन्न होतात, म्हणूनच त्यांना भोळा शंकर म्हटलं जातं. जो कोणी भगवान शंकराच्या या मंत्राचा जप करतो, भगवान शिवाला प्रसन्न करण्याचा प्रयत्न करतो, त्यांच्यावर भगवान शिव लवकरात लवकर प्रसन्न होतात आणि त्यांच्या मनोकामना पूर्ण करतात. जो कोणी या शिवगायत्री मंत्राचा जप करतो त्याला शांती मिळाल्याशिवाय राहणार नाही. शिवगायत्री मंत्राचा जप करणे खूप फायदेशीर ठरू शकते, कारण ते अस्वस्थ मन स्थिर करते आणि शांत ठेवते. तर मंडळी, रात्री झोपताना आणि सकाळी उठल्यानंतर हा मंत्र म्हटल्यामुळे आपल्या जीवनातील अनेक अडथळे दूर होतील. आपल्यावर येणारं संकट बाहेरच्या बाहेर थांबेल. आपल्यावर कुठलंही संकट ओढावणार नाही. आपल्या जीवनातील बरेच अडथळे दूर होतात. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये सुख समृद्धी शांती लाभत असते. तर मंडळी, या मंत्रात खूप ताकद आहे आणि हा उपाय तुम्ही नक्की करून बघा. थोड्याच दिवसात तुम्हाला याचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. तर मंडळी, जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.